मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, केंद्र सरकारने महागाई नियंत्रणात आणण्यासाठी अतिशय मोठे पाऊल हे उचलले आहे व देशामध्ये तांदळाचा भारत तांदूळ हा ब्रँड लॉन्च केलेला आहे. आता हा जो तांदूळ आहे तो बाजारामध्ये केवळ एकोणतीस रुपये प्रति किलो दराने मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे केंद्र शासनाने व्यापारी, घाऊक विक्रेते, त्याचप्रमाणे किरकोळ विक्रेते, मोठ्या साखळीतील किरकोळ विक्रेते, प्रक्रियाकर्ते यांच्यावरती देखील काही निर्बंध हे घातलेले आहेत. मग मित्रांनो, ही जी संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि ही इन्फॉर्मेशन समजून घ्या. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती या संदर्भातील बातमी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित केलेली आहे, ती दिसत आहे. मित्रांनो, एकूणच अन्नधान्य महागाईचे व्यवस्थापन करण्यासाठी आणि तथ्यहीन अनुमान रोखण्यासाठी केंद्र सरकारने सर्व राज्ये, त्याचप्रमाणे जे केंद्रशासित प्रदेश आहे त्यामध्ये व्यापारी, घाऊक विक्रेते, किरकोळ विक्रेते, मोठ्या साखळीतील किरकोळ विक्रेते, प्रक्रियाकर्त्यांना पुढील आदेशापर्यंत तांदूळ आणि त्याचप्रमाणे धान्याचा साठा उघड करणे आता अनिवार्य केले आहे. संबंधित कायदेशीर घटक जसे की व्यापारी, घाऊक विक्रेते, किरकोळ विक्रेते, मोठ्या साखळीतील किरकोळ विक्रेते, प्रक्रियाकर्ते यांना त्यांच्याकडे असलेला तुकडा तांदूळ, बिगर बासमती पांढरा तांदूळ, उकडा तांदूळ, बासमती तांदूळ, धान यासारख्या श्रेणीमध्ये धान आणि तांदळाच्या साठ्याबाबतची माहिती जाहीर ही करावी लागेल. या घटकांनी दर शुक्रवारी अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाच्या पोर्टलवर अद्ययावत माहिती देणे अपेक्षित आहे. ऑर्डर जारी केल्यापासून सात दिवसांच्या आत तांदळाच्या साठ्याची स्थिती या घटकांना घोषित ही करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाद्य अर्थव्यवस्थेतील महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी सर्वसामान्य ग्राहकांना भारत तांदूळ याची किरकोळ विक्री सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात नाफेड, एन सी सी एफ आणि केंद्रीय भंडार या तीन संस्थांमार्फत भारत तांदूळ ब्रँड अंतर्गत किरकोळ विक्रीसाठी पाच एल एम टी तांदूळ वाटप करण्यात आलेले आहेत आणि मग सर्वसामान्य ग्राहकांना भारत तांदूळ विक्रीसाठी किरकोळ किंमत रुपये एकोणतीस रुपये प्रति किलो ही असणार आहे. तांदूळ पाच किलो आणि दहा किलोच्या पिशवीतून विकला जाईल. भारत तांदूळ फिरत्या व्हॅन आणि तीन केंद्रीय सहकारी संस्थांच्या दुकानात खरेदीसाठी उपलब्ध असेल आणि लवकरच ई कॉमर्स प्लॅटफॉर्मसह इतर किरकोळ साखळीद्वारे देखील उपलब्ध होईल. मित्रांनो, या खरीपात चांगले पीक, एफ सी आयकडे पुरेसा साठा आणि तांदूळ निर्यातीवर विविध नियम असूनही तांदळाच्या देशांतर्गत किमती वाढत आहेत. किरकोळ किमती गेल्या वर्षभरात चौदा पॉईंट एक्कावन्न टक्के वाढल्या आहेत. तांदळाच्या किमती आटोक्यात आणण्याच्या प्रयत्नात सरकारने यापूर्वीच विविध पावलेही उचललेली आहेत आणि आता हेही देखील महत्त्वाचं पाऊल केंद्र शासनाने उचललेले आहे. आता संपूर्ण जर तुम्हाला इन्फॉर्मेशन वाचायची असेल मित्रांनो, तर समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. त्याचप्रमाणे आता मित्रांनो, ही जर बातमी तुम्हाला पूर्ण वाचायची असेल तर याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यावरती क्लिक करून ती ओपन करून तुम्ही सविस्तररित्या वाचू शकता. तरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की केंद्र शासनाने भारत तांदूळ हा ब्रँड लॉन्च केलेला आहे आणि त्याची किंमत एकोणतीस रुपये प्रति किलो ही असणार आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.